नमस्कार शेतकरी मित्रांनो, Indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की मे महिन्यात कापसाचे भाव वाढतील का, 8500 रुपये भाव होईल का, हे आपण आता तज्ज्ञांच्या आधारे माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, कापसाचे भाव 8,500 होतील या आशेने अजूनही काही शेतकऱ्यांनी कापूस साठवून ठेवला आहे. मागील काही दिवसांपूर्वी 8,000 रुपयांच्या दरानं कापूस न विकता शेतकऱ्यांनी कापूस घरात ठेवला, पण सध्या चांगल्या गुणवत्तेच्या कापसाला 7,600 ते 7,900 रुपयांचा भाव मिळतोय. यातही दररोज चढ उतार पाहायला मिळतोय. शेतकरी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या भावात घसरण झाल्याने देशात कापूस भावावर परिणाम झाल्याचं जाणकार सांगतात. बाजारभाव अभ्यासकांच्या मते मे महिन्यात कापसाची आवक आणखी कमी होईल आणि मागणी वाढून कापसाच्या भावात सुधारणा दिसून येईल. बाजारभाव अभ्यासकांच्या मते येत्या काळात आवक कमी होईल, त्यामुळे बाजारभावाला आधार मिळू शकतो. पण जवळपास 90% शेतकऱ्यांनी कापूस विकून टाकला असल्याने खूप कमी कमी शेतकऱ्यांना याचा फायदा मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, टीप आहे, शेतकऱ्यांनी अभ्यासकांच्या माहितीवर अवलंबून तसेच विसंबून न राहता कापूस विक्रीचा निर्णय स्वतः घ्यावा. शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
अंकल हसू.